नाशिक गांजा तस्करी करणाऱ्या गाडीचा फिल्मी स्टाईल पाठलाग करून एकास ताब्यात घेतले तर चौघे पळून गेले आहे. चारचाकी गाडीचा तपास केला असता त्यात 28 किलोचा गांजा मिळून आला. धुळेहून नवी मुंबईला घेऊन जात असताना नाशिकच्या आडगाव पोलिसांनी पकडले. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या सूचनेनुसार नाशिकमध्ये स्टॉप अँड सर्चची मोहीम राबवण्यात येत आहे. रात्री 2 वाजेच्या सुमारास आडगाव पोलीस कर्मचारी गस्तीवर असताना आडगाव ट्रक टर्मिनलजवळ उभी असलेली चारचाकी गाडी पोलिसांना बघून तिथून पळ काढत असल्याचा पोलिसांना संशय आल्याने त्यांनी गाडीचा पाठलाग केला. पोलीस पाठलाग करीत असल्याचे लक्षात येताच गांजा तस्करांनी आपली चारचाकी वाहनाचा स्पीड अजून वाढवला. त्यानंतर आडगाव पोलिसांनी पोलीस कंट्रोल रूमला कॉल करून रात्री गस्तीवर असलेल्या इतर वाहनांना गाडीबाबत सूचना दिली. नाशिक शहरातील भद्रकाली, आडगाव, पंचवटी, मुंबई नाका पोलिसांच्या गाड्या या लाल रंगाच्या चारचाकी गाडीचा पाठलाग करत होते. या दरम्यान गांजा तस्करांनी पोलिसांच्या वाहनांना देखील धडक देऊन पळ काढला होता. एक तासाच्या पाठलागानंतर शेवटी संभाजीनगर रोडवर रस्त्याचे काम चालू असल्याने त्या ठिकाणी गांजा तस्करांनी आपली गाडी सोडून पळ काढली. गाडीमध्ये असलेल्या 5 पैकी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतले तर सूत्रधार हे पळून गेले असून त्यांच्या शोधासाठी पोलीस पथक तैनात करण्यात आले आहे. सदर आरोपीचे नाव राजू धोत्रे, प्रशांत सोनकांबळे, गोंद्या, संतोष, सर्व राहणार नवी मुंबई असे असून त्यांच्याकडून 28.454 किलो वजनाचा गांजा 8,79,080 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास आडगाव पोलीस करत आहे. याबाबत अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांनी दिली आहे.
काल रात्री रात्रगस्त करत असताना आडगाव पोस्टाची CR मोबाईलला एक संशयित वाहन दिसले. त्यांनी ते स्टॉप अँड सर्च कारवाई करत असताना ती वाहन त्यांनी अडवले, तर ते न थांबता पळून गेले. मग ते यांनी त्याचा पाठलाग केला. DB mobile, CR mobile, Peter मोबाईलवरील सर्व अंमलदार अधिकारी अंमलदारांनी त्याचा पाठलाग केला आणि त्याला थांबवले. तर ते गाडीतून टोटल 5 लोक होते, ती त्यापैकी गाडी थांबवून पाहायला लागली. त्यापैकी एक आरोपी पकडण्यात आला आहे, बाकी 4 अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. त्या गाडीची तपासणी केली असता गाडीमध्ये 28 किलो गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला आहे. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एक आरोपी ताब्यात घेण्यात आला आहे. पुढील तपास करीत आहोत.
सर, कुठून कुठे जात होता गांजा, कुठून आणलेला?
प्राथमिक तपासात त्यांनी धुळ्याहून घेतला होता आणि नवी मुंबईला घेऊन चालले होते असं ते सांगितलेलं आहे. तर त्यांनी नेमका कुठून घेतला आणि त्याचा खरंच कुठे घेऊन चालले होते याचा अधिक तपास सुरू आहे.
सर, रात्री अतिशय फिल्मी स्टाईल पाठलाग करून त्याचं पकडण्यात आलेलं आहे. त्याला अनेक पोलीस गाड्यांचं नुकसान देखील झालं आहे, त्याच्यात डॅश मारलेले आहे.
त्याचा पाठलाग करून पकडण्यात आले. भरपूर अंतर पाठलाग करण्यात आला आणि आपल्या रात्रीच्या अधिकारी अंमलदार गस्तीवरचे यांनी मोठ्या शिताफीने त्याला ताब्यात घेतलेलं आहे. अधिक तपास सुरू आहे.
सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार, सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सुनील भुसावळ, पोलीस हवालदार भाऊराव गांगुर्डे, शिवाजी आव्हाड, मनोज परदेसी, गणेश देसले, पोलीस अंमलदार बाळकृष्ण पवार, सचिन बाईकर, चालक जितेंद्र शिंदे आदींनी केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.